नमस्कार मंडळी, नऊ वाजले तशी गाडी काढली आणि चाललंय स्टँडवर. स्टँडवर इलय आणि गाडी लावलंय. माझ्या पुढे दोन तीन रिक्षा होते. मंडळी, बाजूकच राजा पेंटर हयसर चित्रा गाडी होते. प्रवेशद्वारावर त्यांनी मस्त अशी पेंटिंग केलेली असा. पेंटरांबरोबर गजाली मारी होतय. त्यांनी आमका थंडा दिल्यानी. मंडळी, जरा आणि माका भाडा गेलेले तांबेवाडीत रेशनवरना. आता मी चाललंय कुडाळाक जाव. कुडाळ रेल्वे स्टेशनवर इलय आणि भाडा भरलंय आणि आता मी चाललंय घराक. घराकडलाच भाडा होता. भाडा सोडलंय, टू व्हीलर घेतलाय आणि आता मी चाललंय कुडाळाक जाव. म्हणजे ही असा कुडाळाची बाजारपेठ. कुडाळातला माझा काम झालेला असा. आता मी जातलोय कळसुलेक. मंदिराची पत्रिका देवची असत आरच्याची. तर म्हणजे ह्यो असा बंधारो कुडाळच्या भंगसाणीचो. ह्या बंधाऱ्यावर मी पहिलीच गाडी घातलेली असय. कुडाळातसून सुटला आणि डायरेक्ट येऊन पोचले आमरड बाजारपेठेत. ही असा आमरडची बाजारपेठ. हयसून राईट घेतले आम्ही आणि कळसुलेक जातलोय. चला तर मग म्हणजे कळसुलेक जाऊया. कळसुलेतले पत्रिका देऊन झालेले असत. आता मी चाललंय कडावल मार्गे घराक. मंडळी, ह्या असा कळसुले आणि भडगाव या गावाक जोडणारो घाट. बघा कशी वळणा वळणा असत ती. पुढे इलय कडावल बाजारपेठेत. ही असा कडावलची बाजारपेठ. आता आंबाड्यात येऊन पोचलेलो असं. आता दोन वाजलेले असत. आता जातोय जेवक. मंडळी, जेवण झाला तसा कुडाळाच्या भाड्याचा फोन दिलो. म्हणजे आता मी जातोय कुडाळाक भाड्यासाठी. त्याच्यानंतर जातलोय वेंगुर्ल्याक काकीक सोडूक. जर मंडळी तुमका हे जर माझे शॉर्ट व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Rushi ghadi vlog.